श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हरतालिका तृतीयेच्या दिवशी काय करावे, काय करू नये, हरतालिकेचे व्रत कोण कोण करू शकते, तसेच हरतालिकाचा जो उपवास आहे तर तो कधी सोडावा, काय खाऊन सोडावा, या उपवासाला काय खावे, काय खाऊ नये, उपवास सोडताना कोणत्या चुका करू नयेत, तसेच हरतालिकेची जी आपण पूजा मांडणी करतो तर त्या हरतालिकेसोबत अजून कोणकोणत्या देवतांची पूजा करावी तरच ही पूजा पूर्ण मानली जाते, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पंचांगानुसार 5 सप्टेंबरला दुपारी 12:21 हरतालिका तृतीया तिथी जी आहे तर ती सुरू होईल आणि 6 सप्टेंबरला दुपारी 3:01 ही तृतीया तिथी जी आहे तर ती समाप्ती होईल. त्यामुळे हरतालिका जी आहे तर ती 6 सप्टेंबरला आहे आणि या दिवशी आपण हरतालिकेचे व्रत करत असतो. हरतालिका व्रत जे आहे तर ते सर्व महिलांसाठी खूप खास मानले जाते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरे होणारे हे व्रत प्रत्येक विवाहित स्त्री तिच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करत असते. तसेच वैवाहिक जीवनामध्ये आनंद यावा, समाधान यावं म्हणून सुद्धा ती हरतालिकेचे व्रत आणि उपवास करत असते. या दिवशी देवी पार्वती आणि शिव यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. तर हे व्रत करणाऱ्या महिलांनी आणि उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी काय करावे, काय करू नये तर ही माहिती आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. हरतालिका व्रतामध्ये कोणत्या गोष्टी अवश्य कराव्यात? तर हरतालिका व्रतामध्ये आपण पूजा करताना सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करावी. या दिवशी सकाळी लवकर उठावे, ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपल्याला स्नान करून ही पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा केल्याने हे व्रत विना अडचणीचे पूर्ण होते अशी मान्यता आहे. हरतालिका व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी व्रताची जी कथा आहे तर ती ऐकलीच पाहिजे किंवा वाचली पाहिजे. हरतालिकेचे व्रत जे आहे तर ते कहाणी ऐकल्याशिवाय अपूर्ण मानले जाते. तसेच या दिवशी महिलांनी एकत्र येऊन देवीचे भजन करावे, जप करावा. यामुळे देवीचे आशीर्वाद मिळतात व सर्व वातावरण चैतन्यदायी होते. श्रद्धेनुसार या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी घरी पूजेच्या ठिकाणी दिवसभर दिवा लावावा. हा दिवा किमान 24 तास तेवत राहील तर अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा लावायचा आहे. या दिवशी आपल्याला उपवास जो आहे तर तो सुद्धा करायचा आहे आणि उपवासाला आपल्याला सात्विक उपवासाचे जे पदार्थ आहेत तर ते खायचे आहेत. तसं तर हरतालिकेचा जो उपवास आहे तर तो निर्जला केला जातो, परंतु प्रत्येकाला हे शक्य होत नाही.
त्यामुळे आपल्याला उपवासाचे जे पदार्थ आहेत पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत की आपण कोणकोणते पदार्थ या उपवासाला खाऊ शकतो. आता हे जे व्रत आहे तर ते करताना आपल्याला काही चुका ज्या आहेत तर त्यासुद्धा करायच्या नाहीत. आता या दिवशी काय करू नये तर महिलांनी चुकूनही काळे वस्त्र परिधान करू नये. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये काळ्या रंगाचे कपडे घालून कोणतीही पूजा करणे किंवा कोणताही धार्मिक विधी करणे अशुभ मानले जाते. त्यामुळे चुकूनही काळे वस्त्र परिधान करू नयेत. हरतालिकेच्या दिवशी दिवसा झोपू नये. तुम्ही जर हरतालिका तृतीयेचा उपवास करत असाल तर या दिवशी दिवसा झोपण्यासाठी मनाई आहे. तसेच रात्रीसुद्धा आपल्याला जागरण करायचे आहे. या दिवशी जर उपवास करणारी स्त्री झोपली तर तिला पुढच्या जन्मात अजगराचे रूप प्राप्त होते असे मानले जाते. म्हणूनच हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी दिवसा झोपणे आपल्याला टाळायचे आहे. रात्रभर भगवान शिव व माता पार्वतीची पूजा भजन केले जाते. तसेच या दिवशी महिला झिम्मा फुगडी असे विविध खेळ खेळतात. त्याचप्रमाणे या दिवशी हे जे व्रत आहे तर ते करताना अन्न पाणी घेण्यासाठी सुद्धा सक्त मनाई आहे. हे व्रत अत्यंत कठीण मानले जाते. या दिवशी निर्जला उपवास केला जातो. या व्रतामध्ये अन्नच नव्हे तर फळे, पाणी तर याचे सेवन सुद्धा केले जात नाही आणि सूर्योदयानंतर दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. त्यानंतरच अन्न जे आहे तर ते ग्रहण केले जाते. परंतु आपल्या तब्येतीला सांभाळून आपल्याला झेपेल असा उपवास आपल्याला करायचा आहे. ज्यांना निर्जला व्रत करणे शक्य आहे तर त्यांनी ते करावे, नाहीतर किमान आपल्या पोटामध्ये कमीत कमी पदार्थ कसे जातील तर या पद्धतीने आपल्याला हा उपवास करायचा आहे. तसेच या दिवशी रागावरती नियंत्रण ठेवायचं आहे. आपण आपल्या रागावरती संयम ठेवायचा आहे. या दिवशी कटकट, किरकिर तर या गोष्टी घरामध्ये अजिबात करायच्या नाहीत. एकदा आपण हरतालिकेच्या व्रताला सुरुवात केली, उपवास धरायला सुरुवात केली की मध्येच हा उपवास सोडू नये. एखादी स्त्री किंवा कुमारिका जेव्हा हरतालिका व्रताची सुरुवात करते तेव्हा त्यानंतर हा उपवास कधीही सोडता येत नाही. सौभाग्यवती स्त्रिया ज्या आहेत तर त्या पतीसाठी हे व्रत करतात. त्यामुळे आपल्या पतीवरती चिडू नये, रागावू नये. या दिवशी कोणालाही वाईट बोलू नये, कोणाचाही अपमान करू नये, जीवहत्या करू नये, चामड्याच्या वस्तू वापरू नयेत, केस कापणे, नखे कापणे या गोष्टीसुद्धा आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. आता आपण हा जो उपवास करणार आहे तर हा उपवास कोण कोण करू शकतं, हरतालिकेचं व्रत कोणी कोणी करावे तर सौभाग्यवती स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी हे व्रत करू शकतात. कुमारिका ज्या आहेत तर त्या आपल्याला इच्छित वर प्राप्त व्हावा, मनासारखा जोडीदार मिळावा, शंकरासारखा पती आपल्याला प्राप्त व्हावा म्हणून हे जे व्रत आहेत तर ते करू शकतात. आणि ज्या विधवा आहेत तर त्यासुद्धा हरतालिकेचा उपवास करू शकतात. कुटुंबाच्या कल्याणासाठी आणि शिवांची आराधना म्हणून त्यांनी सुद्धा हे व्रत जरूर करावे. आता हा जो उपवास आहे तर या उपवासाला आपल्याला काय खायचं आहे तर बरेच जण या उपवासाला तिखट मीठ खात नाहीत. तर तुम्ही असाही उपवास करू शकता की फक्त तुम्ही फळे घेऊ शकता, दूध घेऊ शकता आणि तिखट मीठ न खाता हा उपवास करू शकता. किंवा जर तुम्हाला तिखट मीठ खायचं असेल तर मग तुम्ही साबुदाणा खिचडी असेल किंवा उपवासाचे जे पदार्थ आहेत तर ते खाऊ शकता. तसेच तुम्ही या उपवासाला खजूर, ड्रायफ्रूट्स, त्यानंतर दूध, दुधाचे पदार्थ, शेंगदाणा लाडू, गुळ खोबरे, काजू, मनुका, बदाम तर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या खाऊ शकता. तसेच उपवासाचे पदार्थ तुम्ही जर घरी बनवणार असाल तर त्यामध्ये सैंधव मिठाचाच वापर करायचा आहे, साध्या मिठाचा वापर करू नये. तर अशा प्रकारे आपण या दिवशी उपवासाचे पदार्थ कमीत कमी खाऊन सुद्धा हा उपवास करू शकतो. परंतु आपल्याला कोणत्या गोष्टी खायच्या नाहीत तर भगर जी आहे तर ती या उपवासाला खाल्ली जात नाही. महादेवांच्या कोणत्याच उपवासाला भगर खात नाहीत. त्याचप्रमाणे रेडीमेड ज्यूस असतील, कोल्ड्रिंक्स असतील तर याचं सेवनसुद्धा आपल्याला करायचं नाही. या दिवशी कोणाचेही उष्टे खाऊ नये आणि आपले उष्टे इतर कोणालाही देऊ नये. आपल्याला आपल्या उपवासाचं पावित्र्य राखायचं आहे. बऱ्याच महिला ज्या आहेत तर त्या सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत कडक व्रत करतात, अगदी काहीही खात पीत नाहीत. तर आपल्याला जसा जमेल तसा आपल्याला हा जो उपवास आहे तर तो करायचा आहे. घरातील इतर लोकांसाठी जेवण बनवताना तामसिक अन्नपदार्थ आपल्याला शिजवायचे नाहीत, जसं की मांसाहार असेल किंवा कांदा लसणाचा वापर आपल्याला भाजीमध्ये करायचा नाही, तर सात्विक भोजन आपल्याला बनवायचं आहे. आता हा उपवास कधी सोडावा तर दुसऱ्या दिवशी आपल्याला स्नान करून हरतालिकेची पूजा करून हा उपवास सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थी असते, तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून हरतालिकेची आपल्याला पुन्हा एकदा पूजा करून कानावल्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि हाच नैवेद्य नंतर प्रसाद म्हणून खाऊन उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. काही भागामध्ये गणपती बाप्पांची घरामध्ये प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतरच हा उपवास सोडला जातो. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार हा उपवास सोडू शकता. उपवास सोडताना आपल्याला सात्विक अन्न खाऊनच उपवास सोडायचा आहे, जसं की वरण भात, कानावले किंवा गणपती बाप्पांसाठी तुम्ही मोदक बनवलेले असतील तर ते खाऊन तुम्ही हा उपवास सोडू शकता किंवा कोणताही गोडाचा पदार्थ उपवास सोडण्यासाठी तुम्ही बनवू शकता. उपवास सोडताना तामसिक पदार्थ, मांसाहार, कांदा लसूण, आंबट मसालेदार पदार्थ, दही असेल, लोणचे असेल किंवा शिळं अन्न असेल तर असे पदार्थ आपल्याला चुकूनही खायचे नाहीत. बटाटा पचायला जड असतो म्हणून हा सुद्धा खायचा नाही. हरतालिकेच्या पूजेत गणपती बाप्पांची तसेच शिवलिंगाची आणि शिव आणि माता पार्वती यांचा जो भगवान शंकराचा कुटुंबाचा फोटो आहे तर या फोटोची पूजा सुद्धा आवर्जून करायची आहे.